केशव स्मृती प्रतिष्ठान संचलित ललित कला संवर्धनी माध्यमातून आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता जळगाव शहरात महाबळ येथील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात भुलाबाई महोत्सवाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते सध्याच्या चालू घडामोडींवर समाज उपयोगी संदेशाची पेरणी या प्रसंगी करण्यात आली असून बोलाबाई महोत्सव समाज प्रबोधनाचं एक व्यासपीठ म्हणून प्रस्थापित करण्यात आलं असून महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा याच माध्यमातून केशव स्मृती प्रतिष्ठानतर्फे बोलाबाई महोत्सवाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते या कार्यक्रमाप्रसंगी खासदार स्मिता वाघ यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाला सुरुवात झाली असून या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रकल्प प्रमुख पियुष रावल साधना दामले देव्यानी कोल्ले संस्थेचे प्रशासकीय अधिकारी सागर एवले आदींनी परिश्रम घेतले यंदाचा बुलाबाई महोत्सव प्रमुख म्हणून साधना दामले व सहप्रमुख म्हणून देव्या निकोल्ले यांची निवड करण्यात आली होती बुलाबाई महोत्सवास या प्रसंगी सुरुवात करण्यात आली असून त्या अगोदर दिंडेचे आयोजन करण्यात आले होते ढोलताशांच्या गजरात लेझिम पथक सामाजिक समतेचे संदेश देणारे फलक असतील जळगाव शहरात यावेळी गुलाबाई महोत्सव साजरा करण्यात आला असून या, या निमित्ताने शाळा महाविद्यालय व खुल्या गटात सर्वांना गुलाबाईचे गीत त्यावर नृत्य सादर या प्रसंगी करण्यात आले नमस्कार गुलाबाई प्र केशव स्मृती प्रतिष्ठानतर्फे आपण दरवर्षी गुलाबाई महोत्सव हा घेत असतो डॉक्टर अविनाश दादा आचार्य यांनी सुरू केलेले हे इवलेशे रोपटे आज वटवृक्षात रूपांतर झालेले आहे त्याचे पाच संघांपासून सुरू झालेला हा महोत्सव आज आपल्याकडे चाळीस ते पन्नास संघ येतात शहरी याच वर्षी आपण नवीन प्रयत्न केलेला आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये बुलाबाई महोत्सवाची सुरुवात केलेली आहे जेणेकरून ही जी बुलाबाई खानदेशाची संस्कृती आहे ती घराघरात पोहोचावी जळगाव जिल्ह्यात यावेळेला आपण चोपडा पारोळा चाळीसगाव जामनेर भुसावळ आणि भुसावळ या पाच तालुक्यांमध्ये हा बुलाबाई महोत्सव घेत आहोत प्रत्येक ठिकाणी सरासरी तीस ते पस्तीस संघ हे सहभागी झालेले आहेत आणि आता सगळे त्यातून जे पहिले आलेले ग्रामीणचे जे संघ आहेत ते इथे स्पर्धेत उतरणार आहेत शहरी आणि ग्रामीण असे दोन भाग यावर्षी गुलाबाई महोत्सवात आपण केलेले आहेत दरवर्षी आपण काहीतरी विद्यार्थिनींना आदर्श ठरेल असं व्यक्तिमत्व आपण बक्षीस वितरणाला बोलवतो त्याचप्रमाणे यावेळेला जळगावच्या खासदार स्मिताताई वाघ आणि सायकलपटू प्रसिद्ध कामिनी धांडे या संध्याकाळच्या पारितोषिक वितरणाला येणार आहेत आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आता शीतल राजपूर राजपूत आपल्या कार्यकारी दंडाधिकारी यांनी केलेला आहे अशा प्रकारे बुलाबाई महोत्सव दरवर्षीप्रमाणे उत्साहात आणि जोशात आज साजरा होतो कुठल्या स्वरूपाचं बक्षीस वितरण विजेत्यांना आपण रोख बक्षीस ट्रॉफी आणि सर्टिफिकेट तर त्यात सहभागी सगळ्याच स्पर्धकांना आपण सर्टिफिकेट देतो प्रमाणपत्र देतो आणि रोख रकमेच्या स्वरूपात पाच हजार तीन हजार दोन हजार आणि एक एक हजार असे उत्तेजनार्थ असे पाच बक्षीस संघांच्या संख्येनुसार आपण निश्चित केलेले असतात मनीषा राजेश खडके यावेळेच्या कार्यक्रम प्रमुख का आहेत आपल्या साधना दामले आणि कार्यक्रम प्रमुख या देव्यांनी कोरले आहेत आपण दरवर्षी गुलाबाई महोत्सवाला त्या त्या वर्षीच्या कार्यक्रम प्रमुख बनवतो जेणेकरून आपल्या गुलाबाई महोत्सव समितीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी त्यांनाही कामाचा अनुभव यावा धन्यवाद हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल